भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आज पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे तिरंगी रंगात रंगताना दिसून आले. आपण बघितलं तर पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरास सोळखांबी असेल, चारखांबी असेल, या ठिकाणी विविध तिरंगी रंगाची आकर्षक सजावट ही करण्यात आली आहे. आपण बघितलं तर आज पांडुरंगाच्या पोशाखातही विठ्ठलाचा शेला देखील तिरंगी रंगाचा असल्याचा आपण दिस पाहतोय. आपण बघितलं तर पंढरपूर संपूर्ण भाविकांतून हे आकर्षणाचं ठरत आहे. आपल्यासोबत ही सजावट करणारे विठ्ठल भक्त सचिन अण्णा चव्हाण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अण्णा, कशा पद्धतीने ही फुलांची सजावट करण्यात आली आहे,
आपण पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, या स्वातंत्र्य दिनाचं निमित्त साधून आपण तिरंगा रंगाची सजावट क करण्यात आलेली आहे. याला जवळजवळ दोन टन आपण फुलाचा वापर केलेला आहे. झेंडू आसन, भगवा झेंडू आसन, पांढऱ्या कलरचा झेंडू आसन, शेवंती आसन असा विविध क कलरच्या फुलांचा वापर करून सजावट करण्यात आलेली आहे.
काय भावना आहे या?
काय भावनामय पांडुरंगा चरणी आपल्याला सजावट करण्याचा योग मिळाला. योग योगमय गगनात मावना असा योग आहे. या असा योग आम्हाला वारंवार मिळो ही पांडुरंगा चरणी प्रार्थना.
किती वर्षापासून ही सजावट?
ही सजावट आम्ही जवळजवळ आठ वर्ष आमचा ग्रुप श्रीमंत मोरया प्रतिष्ठान ह्याच्या वतीने आपण करण्यात येत आहे.
आपण बघितलं तर गेली आठ वर्ष श्रीमंत मोरया प्रतिष्ठानच्या वतीने पंढरपुरातील विठ्ठल मंदिरास आकर्षक तिरंगी रंगाची सजावट करण्यात येते. Dattatray Deshmukh, Rajya bulletin news, Pandharpur.